राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज आहे मंगळवार आणि मंगळवारी आज कॅबिनेट मंत्र्यांची बैठक पार पडणार होती आणि या बैठकीमध्ये पाठीमागच्या बऱ्याच दिवसापासून जे काही कृषी मंत्र्यांवरती प्रश्नचिन्ह निर्माण केले जात होते या सगळ्यांवरती निर्णय होणार होता आणि तो निर्णय झाला. म्हणजे चांगली तासभर बैठक ही अजित पवारांच्या दालनामध्ये manikrao kokate आणि Ajit Pawar प्लस छगन भुजबळ आणि मला वाटतं राष्ट्रवादीचे ऑलमोस्ट सगळेच मंत्री त्यांच्या मंत्रालयाच्या दालनामध्ये ऑफिसमध्ये म्हणा उप उपस्थित होते. आणि याच्यामध्ये सगळ्यात धक्कादायक मोठी कारवाई अजित पवारांनी, सन्माननीय Ajit Pawar उपमुख्यमंत्री यांनी सन्माननीय कृषी मंत्र्यांवरती केलेली आहे. ती म्हणजे अजित पवारांनी कृषी मंत्र्यांचे कान टोचले. तुम्हाला पण शॉक लागला असेल, ही कसली कारवाई? ही महाराष्ट्राची नवीन परंपरा आहे. कृषी मंत्र्यांनी कितीही बेताल वक्तव्य केली, कितीही शेतकऱ्यांचा अपमान केला, शेतकऱ्यांना भिकारी म्हणलं, प्रशासनाला भिकारी म्हणलं, इतक्या काय काय खालच्या दर्जाच्या स्तरावरती जाऊन त्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भातली भाषा वापरली. या महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेचं जे न्याय मंदिर आहे, ज्याला ते मंदिरासमान मानतात, त्या सभागृहामध्ये ते रम्मी जुगार खेळत होते, तरी देखील कारवाई काय, कान टोचले. दादा सोनार झालेत ना आता, त्यामुळं ते प्रत्येकांचे कान टोचत चाललेत. पाठीमागे सुरेश चव्हाणांचे पण त्यांनी कान टोचले. विषय फार गंभीर आहे. बऱ्याच दिवसापासून अख्खा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले नेते जे वेगवेगळ्या पक्षाचे असतील, संघटनांचे असतील, हे सगळे मिळून कृषी मंत्री manikrao kokate यांचा राजीनामा घेण्यासाठी मागणी करतात, बरोबर? ते लातूरला आपल्या छावा संघटनेचे जे प्रदेश प्रदेशाध्यक्ष होते त्यांनी त्या तटकरेंच्या टेबलासमोर जुगार म्हणजे पत्त्यांची पानं फेकली आणि सांगितले की कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्या आणि ही पत्त्याची पानं तुम्ही त्यांना द्या आणि त्यांना घरी बसून पत्ते खेळायला सांगा. अशा पद्धतीनं त्याने एक आंदोलन केलं होतं. या गोष्टीचा राग मनात धरून सुनील तटकरे असतील, सुरेश चव्हाण असेल, म्हणजे सुनील तटकरेंच्या सांगण्यानुसार, जे प्रदेशाध्यक्षांनी सांगितल्यानुसार सुर सुनील तटकरेंच्या म्हणण्यानंतर सुरेश चव्हाणांनी त्या प्रदेशाध्यक्षांवरती अत्यंत म्हणजे ते गलीतली टपोरी पोरं कशी असतात, त्यांना नाक्यावरती बसून सिगरेट फुकतात, तंबाखू खातात, मावा खातात, विमल खातात, पचकन फुकतात आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना छेडतात बिडतात. अशा प प्रकारच्या त्या टपोरी लोकांनी त्या छावाच्या प्रदेशाध्यक्षांना अत्यंत वाईट पद्धतीनं मारहाण केली. अत्यंत म्हणजे जीव घेण्याच्या उद्देशाने मारहाण करत होते की काय, असा त्या ठिकाणी तो व्हिडिओच्या समोर, कॅमेऱ्याच्या समोर मारले आणि त्याच्यावरती कारवाई काय केली, फक्त राजीनामा घेतला आणि एक गुन्हा दाखल केले, नॉन बेलेबल म्हणजे ते बेलेबल सगळे सेक्शन लावले. मंत्र आता ते कोणाचे जावं आहेत वगैरे काय मला नाही माहिती, परंतु ते पहाटे पोहोचले तिथं पोलीस स्टेशनला, त्यांनी सरेंडर केलं आणि बारा वाजता न्यायालयातून त्यांना जामीन मंजूर झाला आणि ते निघाले. पण ज्यांनी बिचाऱ्यांनी मार खाल्लाय तो अजून हॉस्पिटलमध्ये कणत आणि कुतत बसलाय.
या राज्यामध्ये न्याय देण्याची प्रक्रिया ही फार वेगळी होत चाललेली आहे. ज्यांनी राजाच्या कृषी ह्या शेतकऱ्यांच्या संदर्भातलं अत्यंत बेताल वक्तव्य केले, भिकारी समजलं, त्यांना सांगितलं की सरकारच्या पैशाची वाट बघत बसता, इतक्या घाणेरड्या म्हणजे अनु कर्जमाफी मिळाल्यानंतर त्या कर्जमाफीतनं तुम्ही तुमच्या मुलांची मुलींची लग्न करता. इतका द्वेष शेतकऱ्यांसंदर्भात ठेवणाऱ्या व्यक्तीवरती, आम मंत्र्यांवरती कशा प्रकारची कारवाई केली तर कान टोचले. अहो त्यांचा राजीनामा घ्या आणि त्यांना ते दोन वर्षाची शिक्षा झाली, ते दोन वर्ष आराम करायला जेलमध्ये पाठवा. आणि तुम्ही स्वतःही राजीनामा देऊन तुम्ही त्या सत्तर हजार कोटीचा कोटींचा घोटाळा स्वीकारा आणि तो जावा तुम्ही तुम्ही देखील जेलमध्ये. बरं, याच्यामध्ये झालंय काय, तुम्हाला एक महत्त्वाची आणि धक्कादायक गोष्ट सांगायची की त्या ठिकाणी एक शेतकऱ्यांची कमिटी गेलेली आहे, शिष्टमंडळ गेलेलं आहे आणि ते शिष्टमंडळ जाऊन अजितदादांना भेटले आणि त्यांनी सांगितलं की manikrao kokate हे कृषी मंत्री म्हणून फार चांगलं काम करत आहेत आणि चुकून त्यांच्याकडनं काही बेताल वक्तव्य झाले असतील, त्यांच्यावरती कारवाई मात्र काय तुम्ही करू नका, हवं तर तुम्ही त्यांना मंत्रिपद बदलून द्या. कुठला शेतकरी असा बोलू शकतो? आणि कोण आहे ते टपोरी? हे कृषी मंत्री शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारे तिथं मंडळ गेलंय ते. अख्खा महाराष्ट्र त्या कृषी मंत्र्यांचा राजीनामा मागतोय आणि ही चार टाळकी तिथं जाऊन मंत्र्यांचं पाठराखण करतात आणि शेत स्वतःला शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ समजतं. हे शिष्टमंडळ वगैरे काय नाही, लाभार्थी त्या कृषी मंत्र्याचे किंवा त्या आजूबाजूच्या मंत्र्यांचे, ह्यांनीच त्यांना घेऊन गेले तिथं आणि सांगा माझ्या बाजू माझी लाल करा थोडी म्हणून थोडी सांगण्यासाठी ते घेऊन गेले तिथं. कुठला शेतकरी या राज्यातला, अख्खा महाराष्ट्रातला शेतकरी त्या कृषी मंत्र्याचा राजीनामा मागतोय? कुठला शेतकऱ्याचं शिष्टमंडळ त्या मंत्र्यांना जाऊन सांगेल नाही नाही त्यांनी खूप चांगलं काम केलंय, त्यांचं फक्त मंत्रिपद बदला आणि दुसरं मंत्रिपद द्या. अरे त्यांना शेतकऱ्यांचं म मंत्रिपद नकोच होतं सुरुवातीपासून. त्यांनी शंभर वेळा बोलून दाखवलं ही ओसाडगावची पाटील की याच्यामध्ये खायला भेटत नाही काय, कसं खायचं ते तुम्हाला येत नाही, नाही तर ते आमच्या धनंजय मुंडे साहेबांना विचारा कृषी मंत्री प पदावरनं कसे पैसे खायचे असतात. त्यांच्याकडनं थोडं तुम्ही क्लास घेतला असता तर बरं झालं असतं, पण तेही तर दुसऱ्या क्लासेसला गेले होते सध्या. ह्या कृषी मंत्र्यांचं कान टोचून आणि त्यांना गुदगुल्या करून त्यांना हे करून असं करून अजितदादा हे सगळ्या गोष्टी होणार नाहीत. तुम्ही या राज्याच्या जनतेवरती जखमेवरती मीठ चोळायची कामं करताय, त्यांचे कान टोचून त्यांना गुदगुल्या करून त्यांना चिमटा काढून हे कसल्या कारवाई करताय? म्हणजे तुमचं सरकार आहे, तुमच्या हातामध्ये सत्ता आणि पॉवर आहे, याचा अर्थ तुम्ही कशाही पद्धतीने तिला वापरणार त्या सत्तेला. आता काय झालं मगाशी, त्या शेतकऱ्यांना मग दादानी सांगितलं की आता हे माझ्या न्यायालयामध्ये प्र प्रकरण नाही आहे, हे आता मुख्यमंत्र्यांच्या न्यायालयामध्ये प्रकरण गेलं आहे आणि मुख्यमंत्री आता ठरवतील की नक्की काय करायचं. मुख्यमंत्र्यांना विचारलं, मुख्यमंत्री बोलतात की नाही नाही ते अजितदादा पवार म्हणजे अजितदा अजितदादांचा पक्ष आहे, अजितदादांचे ते मंत्री आहेत, त्यांचं ते खातं आहे, त्यांची ते ठरवतील. एकनाथ शिंदेंना विचारलं तर eknath shinde बोलतात नाही नाही तो माझा अधिकार नाही, तो अजितदादांचा अधिकार आहे. अजितदादा बोलतात मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे. गोट्या खेळताय तुम्ही, ही गोटी त्याने घेतली त्याने घेतली त्याने घेतली म्हणून तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला फिरवता इकडून तिकडून.
अरे किती अन्याय करणार या राज्यातल्या जनतेवरती. तो एक नवीन घोटाळा आलाय चार हजार आठशे साठ कोटींचा, लाडक्या बहिणीचा घोटाळा. ज्या लाडक्या बहिणीने पंधराशे रुपये मिळत आहेत म्हणून भरभरून दाबून दाबून मतदान केलं, मतदानाच्या नंतर लाडक्या बहिणी ह्या सावत्र बहिणी व्हायला लागल्या. अर्ध्या तर बहिणी, अर्ध्यापेक्षा जास्त बहिणी त्यांनी हाकलून दिल्या. लाडकी बहीण नाही, चाल नाही बाहेर, बाहेर नाही, बाहेर नाही, तुझ्या नावावर घर आहे मग तुला माझी लाडकी बहीण नाही, तुझ्या नावावर गाडी आहे माझी लाडकी बहीण नाही, तू तू तुझं इन्कम थोडं चांगलं आहे माझी लाडकी बहीण नाही. निवडणुकीच्या आधी हे कुठे गेलं होतं सगळं? हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे. खरं तर याची चौकशी व्हायला पाहिजे, परंतु केंद्रात आणि राज्यात एकच सरकार असल्यामुळं चौकशीची अपेक्षा देखील आपण करणं मूर्खपणाचं लक्षण आहे. निवडणुकीच्या आधी सरसकाट तुम्ही पैसे दिले आणि निवडणुका जशा झाल्या तशा तुम्ही कपात करायला लागला. आता तर सांगताय की कितीतरी हजार पुरुषांनी डमी अकाउंट बनवले आणि लाडक्या बहिणीचे पैसे घेतले. मला एक गोष्ट कळत नाही, अहो इथं साधा एक नावाचं स्पेलिंग चुकलं तरी बँकवाले आपले चेक ब बाउन्स करतात, चेक कॅन्सल करतात किंवा ब अकाउंटसुद्धा आपण ओपन करू शकत नाही. एक आपल्या आधार कार्ड पॅन कार्डवरचं एक नाव मागं पुढं झालं असलं तरी. आणि ह्यांचं असं म्हणणं आहे की पुरुषांनी महिलांच्या नावाने आधार कार्ड पॅन कार्ड काढले, बँक अकाउंट काढले आणि ते रजिस्टर्ड केले आणि त्याच्यावरती पैसेही मिळवले. कोणाला चुत्या बनवताय? असो हा पार्ट वेगळा आहे, आपण नंतर याच्यावरती चर्चा करूया. कृषी मंत्री हे सध्या विषय स यांचा चालू आहे आणि यांच्यावरती कान टोचून आणि त्या गुदगुल्या करून फायदा नाही होणार, यांना राजीनामा द्यावा लागेल आणि त्यांना आराम करावा लागेल. दुसरी गोष्ट, धनंजय मुंडे साहेबांच्या संदर्भात मी एक वैयक्तिक व्हिडिओ बनवणार आहे, कारण ते अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. परवा दिवशी ठाण्यामध्ये त्यांच्या वंजारी समाजाचा एक मोठा कार्यक्रम पार पडला आणि त्या वंजारी समाजाच्या कार्यक्रमामध्ये इतकं खालच्या खालच्या दर्जाचे जाऊन शब्द वापरले गेले. मी तुम्हाला एक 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 करून सांगणार आहे. परंतु ज्या वंजारी समाजाचा हा कार्यक्रम होता त्या वंजारी समाजाच्या कार्यक्रमामध्ये महादेव मुंडे वंजारी समाजाचे नाहीत का? महादेव मुंडेंची अत्यंत निर्घृणपणे खून केला, हत्या केली आणि त्यांचं रक्त कोणी पिले? त्यांच्या मांसाचा तुकडा कशाला तुम्हाला हवा होता? मांसाचा तुकडा का घेऊन गेले? महादेव मुंडेंच्या संदर्भात एक चकार शब्द देखील, ब्र देखील तुम्ही काढला नाही त्या वंजारी समाजाच्या कार्यक्रमामध्ये. तुम्ही एकटेच म्हणजे वंजारी समाजाचा व समाजात आणि बाकीचे म्हणजे सगळे किडेमुंगे असं तुम्हाला समजायचं आहे का? बापू आंधळे वंजारी समाजाचा ना ते सरपंच, संतोष देशमुखांच्या आधी त्यांची हत्या झाली, पचवला ना तो. अहो असे हजारो स खून आणि मुर्दे त्या परळी आणि बीडमध्ये पाडलेत तुम्ही. त्या अर्धे तर अर्ध्यापेक्षा जास्त तर तुमच्या समाजाचेच आहेत. एक आमचे बिचारे ते संतोषांना देशमुख मराठा समाजाचे निघाले आणि त्याच्यानंतर हा विषय पेटला म्हणून तुम्ही जेलमध्ये गेला. नाही तर अर्धे तर अर्ध्यापेक्षा जास्त लोक वंजारी समाजाचे तिथं. महादेव मुंडे दोन वीस महिने उलटून गेले साहेब. वीस महिन्यामध्ये पाच मिनिटाचा वेळ तुम्हाला मिळाला नाही त्या महादेव मुंडेंच्या कुटुंबाच्या घरी जाऊन भेटून त्यांचं सांत्वन करावं, त्यांच्या त्या बहिणी आहेत त्या आमच्या ज्ञानेश्वर मुंडे यांचं सांत्वन करावं, त्यांना आधार द्यावा, धीर द्यावा.
बरं चला तेही जाऊ द्या, तुम्हाला वेळ नाही, तुम्ही प्रचंड बिझी माणसं आहेत, मोठी माणसं आहेत. अरे अरे आवरा आहे, आवरा एक वेगळा. तुम्ही एस आय टीची मागणी केली, त्यांच्या आरोपी का नाही पकडले म्हणून कधी गृहमंत्र्याला विचारलं? कधी एस पींना फोन करून विचारलं बाबा त्या महादेव मुंडेंचे मारेकरी अजून का पकडले नाहीत? तेही वंजारी समाजाचे आहेत ना, त्यांना न्याय मिळवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले? ह्याच्यावर तुम्ही खरं तर एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे. धनंजय मुंडे त्या वंजारी समाजाच्या कार्यक्रमामध्ये काय बोलले, आणखी एक त्या बाई आहेत, त्या बाई देखील त्या वंजारी समाजाच्या कार्यक्रमामध्ये मराठ्यांना एक वेगळ्या उद्दिष्टाने ते बोलले, त्यांच्या संदर्भात मी वेगळा व्हिडिओ बनवेन. manikrao kokate राजीनामा मिळाला पाहिजे का, घेतला पाहिजे का, की तुम्ही समाधानी समाधानी आहात त्यांचे कान टोचण्यामध्ये, त्यांना गुदगुल्या करण्यामध्ये, त्यांना चिमटा काढण्यामध्ये, अशा कारवायांवरती तुम्ही समाधान आहात का, का त्यांचा राजीनामा घेऊन त्यांना जेलमध्ये पाठवलं पाहिजे? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. सर्वांना विनंती, डिस्क्रिप्शनमध्ये एक पोस्ट ठेवली, ती पोस्ट नक्की वाचा आणि तुमच्या स्वइच्छेने तुमच्या पद्धतीनं जे काही शक्तीनुसार तुमच्या मदत करावीशी वाटली तर नक्की मदत करायचा प्रयत्न करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.